हिरव्यागार छायेमध्ये असलेली ही खातगाव नंबर दोनची शाळा. शाळेमध्ये सुरू असलेल्या शिक्षण सप्ताहाचा समारोप विद्यार्थ्यांना गोड जेवणाने करण्याबाबत शिक्षणप्रेमी ग्रामस्थांनी, शिक्षकांनी नियोजन केले. त्याला अनुसरून शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी हे पंचपक्वान्नयुक्त जेवण उपलब्ध करून देण्यात आले आणि मुलांनीसुद्धा यावर यथेच्छ ताव मारला. दररोज शालेय पोषण आहारामध्ये वाटप केल्या जाणाऱ्या मेनूपेक्षा आज वेगळा मेनू करण्याबाबत नियोजन केले आणि त्यालाही सर्वांनी प्रतिसाद खूप छान दिला. गरमागरम पुरी, गुलाबजामुन, चिवडा खाताना मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. शाळेतील शिक्षक, शिक्षणप्रेमी ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती, पदाधिकारी सर्वांनी मिळून विद्यार्थ्यांना नियोजनबद्ध जेवणाचे वाटप केले. जे शिक्षण विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू निर्माण करते, तेच शिक्षण आनंददायी शिक्षण ठरते. ग्रामीण भागातील शेतकरी, शेतमजूर, मच्छीमार कुटुंबातील आमच्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद नक्कीच अवर्णनीय असा होता. समस्त अधिकारी वर्गाच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षणप्रेमी ग्रामस्थ आणि पालकांच्या सहकार्यातून शिक्षकांनी जर ठरवले तर शिक्षक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर कसा शाश्वत आनंद निर्माण करू शकतात त्याचे हे उदाहरण. आनंददायी शिक्षण हेच तर खरे शिक्षण असते, जे आपण शाळेतून मुलांना उपलब्ध करून देऊ शकतो.